नाशिकमधला कोणीतरी आंडूपांडू उठतो आणि लोकसभेतील आमचे विरोधी पक्षनेते आदरणीय राहुल गांधीजी यांच्याबद्दल काहीतरी बरळतो. मला प्रश्न आहे तो मुख्यमंत्र्यांना, कायदा सुव्यवस्था नावाची काही गोष्ट आहे की नाही? राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बघितलं पाहिजे की देशाच्या संसदेमधल्या विरोधी पक्ष नेतेपती असलेल्या नेत्याबद्दल अशा तऱ्हेने जी वक्तव्य केली जातात त्यांच्याबद्दल तातडीने कारवाईची भूमिका घेतली गेली पाहिजे, त्यांना त्या ठिकाणी अटक झाली पाहिजे. खरं तर अशा आंडूपांडूंना उत्तर देणं आम्ही गरजेचं पण समजत नाही, पण मला त्यांना एक सांगावं लागेल आणि त्यांना एक इशारा पण द्यावा लागेल. अशा तऱ्हेने जर तुम्ही आमचे नेते आदरणीय राहुल गांधीबद्दल जर बेताल धमकीबद्दल जर काही बोलत असाल तर मला तुम्हाला सांगायला पाहिजे, आम्हालाही त्या ठिकाणी अशी वक्तव्य करता येतात आणि अशी इशारे आम्हाला सुद्धा देता येतात. आम्ही भारताचं संविधान मानणारी मंडळी आहे, आम्ही भारताला प्रेमाने जोडू इच्छिणारी मंडळी आहेत आणि आमचे नेते आदरणीय जननायक राहुल गांधीजींनी आम्हाला ते शिकवलेले आहे. भारत जोडण्याबाबत, देशाच्या संविधानाचा आदर करण्याबाबत आणि जनमानसातल्या प्रत्येक व्यक्तीला जोडण्याच्या बरोबरच त्याला त्या ठिकाणी जे आहे त्याचं ऐकण्याबाबत. त्यामुळे मला एक सांगायचं आहे, अशा तऱ्हेने बेताल वक्तव्य करणाऱ्यांनी हे पण बघितलं पाहिजे आपली उंची काय आणि आदरणीय राहुल गांधीजींची उंची काय.